Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. गौरी महालक्ष्मीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे पहा, विदर्भामध्ये आंबील आणि कतीलचा महाप्रसाद केला जातो, त्याच त्याचीच हे आंबील आहे. आता आपण कत्तीलला फोडणी देणार आहोत. ते पहा, हे पहा, कत्तील चालू आहे. कढीपत्ता टाकून घेतलेला आहे, हिरव्या मिरच्याचा ठेचा आणि असं हे आपलं बेसन ताकामध्ये भिजवून घेतलेले आहे. इकडं हे सोळा भाज्याची तयारी, कढीपत्ता, हळदी पावडर टाकून घेतलेला आहे. कोण्या कोण्या भागामध्ये आंबील कत्तील महाप्रसाद प्र प्रसादासाठी केला जातो ते नक्कीच कमेंट करून सांगा तुम्ही. हे पहा, मस्तपैकी ही आपली कत्तील फाटणं चालू आहे. हे पहा, मस्तपैकी आपली हे कत्तील हाटली गेलेली आहे. दहा मिनिट मस्त आता आपण हे शिजवून घेऊ. शिजल्यानंतर दाखवते. हे पहा, मस्तपैकी आपली ही कत्तील शिजलेली आहे. महालक्ष्मीच्या प्रसादाची आंबील कत्तील आपली पूर्ण तयार झालेली आहे.